महायुतीच्या उमेदवाराला मत म्हणजे विकसित भारतासाठी मत असं सांगून विकसित भारत घडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पाठबळ देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विदर्भातील पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या प्रचार सभेला चंद्रपूर इथून आज प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते.
ही राज्याची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल, देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे. या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय? राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात, ज्या ज्या पाव पडे संतन के तहा तहा बंटा ढार. जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली, लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. अब की बार चार सौ पार करून मोदीजींना पुन्हा एकदा भारताचं प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो.
महाराष्ट्रात महायुती भक्कम स्थितीत आहे, असंही फडणवीस म्हणाले. वनमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री म्हणून मुनगंटीवार यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्यांचा त्यांनी आढावा घेतला. मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला आहे, असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. विकसित भारताचा संकल्प हाती घेतलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देशाचं नेतृत्व पुन्हा द्यायचं आहे, असं आवाहन यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी हे कायमच स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत आले आहेत, त्यामुळे देशाचा विकास त्यांच्याकडून होईल ही अपेक्षा चुकीची असल्याचं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्याचा सर्वांगीण आणि सर्वंकष विकास करणं हा संकल्प असल्याचं सुधीर मुनगंटीवार यावेळी म्हणाले. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे आपण ही निवडणूक जिंकू, असा विश्वासही मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
झालं नाही तर सहानुभूतीवर मतदान कराल तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला खबरदार करतोय, जर तुम्ही डोळ्याचे अश्रू पाहून फक्त व्यक्तिगत सहानुभूतीवर मतदान कराल तर चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस घंटे एकोणसाठ मिनिट मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचीच सहानुभूती स्वतःची स्वतः करावी लागेल. तर राजकारणात निवडणूक ही विकासावर व्हावी. मी एका दृष्टीने जनतेची सेवा करण्याचं काम करू. तुलना विकासाची करा, तुलना प्रगतीची करा, तुलना केलेल्या कामाची करा आणि हेच घेऊन तुम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे. त्याचपर्यंत दिला शब्द केला पूर्ण हा संकल्प मी केला.
यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. माजी खासदार हंसराज अहिर यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्या समवेत उपस्थित होते.